नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. लोकसभा निवडणूक 2024 अंतर्गत मतदान जागृत अभियान करण्याचा कार्यक्रम हा इस्लापूर येथे सुरू, जे की सहाय्यक जिल्हाधिकारी कावली मॅडम यांच्या अंतर्गत या टीमनं इथं साजरा केला. ते या टीममधून अधिकारी वर्ग यांनी आपल्या लोकगीतेच्या माध्यमातून लोकांना समजून सांगण्याचं कार्य समर्पणाने केलेलं आहे.
परंतु कष्ट घेऊनही मतदार करण्यासाठी फार कमी प्रमाणात बाहेर पडलेला आहे. तेव्हा ही दखल जिल्हाधिकाऱ्यांनी घेतली आणि आपल्या तालुक्यामध्ये विधानसभा माहूर आणि किनवटमध्ये 40 गावामध्ये आम्हाला जायला सांगितलं. 40 गावाची टक्केवारी कमी आहे. तेव्हा या गावचे सर्व मान्यवर, आमचे मित्र पंचेवारजी, या औषध दुकानचे प्रमुख, हॉटेलचे प्रमुख, सर्व माझ्या माता भगिनी आणि माझ्या सर्व
आम्हाला मतदानाचा हक्क दिलेला आहे. आमचा मतदानाचा हक्क बजावणे हे आमचं परम कर्तव्य आहे. म्हणून येणाऱ्या 26 एप्रिलला सर्वजण मतदान केंद्रावर जाऊन मतदान करायचं आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा हक्क बजावून आपली लोकशाही आपल्याला सुदृढ आणि बलशाली करायची आहे. आम्ही महाराष्ट्र शासनाच्या वतीनं खऱ्या अर्थानं सहाय्यक निर्णय निवडणूक अधिकारी माननीय मेघना कावली मॅडम यांच्या नेतृत्वाखाली गट शिक्षण अधिकारी माननीय ज्ञानोबा बने सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीप कक्षाच्या वतीनं मौजे इस्लापूर येथे मतदान जनजागृती अभियानाच्या अंतर्गत या ठिकाणी आलेले आहोत. मित्रांनो, मी जाणीवपूर्वक सांगेल, ज्या ज्या गावामध्ये मतदानाची टक्केवारी कमी झालेली आहे त्या त्या गावामध्ये जाऊन आम्ही मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी प्रयत्न करीत आहोत. इस्लापूर येथील सर्व मतदार बंधू आणि भगिनींना विनंती आहे, येणाऱ्या 24 एप्रिलला सर्वांनी मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा हक्क बजवायचा आहे. या ठिकाणचे बीएलओ असतील, या ठिकाणचे अंगणवाडी सेविका असेल, आशा वर्कर असेल, महिला बचत गट असतील, युवा शेतकरी असेल, या सर्वांना कळकळीची विनंती आहे की येणाऱ्या 24 एप्रिलला सर्वांना मतदान केंद्रावर घेऊन जाण्याची जबाबदारी ही आपली आहे. आपण मतदान केंद्रावर घेऊन जाण्याची जबाबदारी पाळत असताना ज्या ज्या मतदान केंद्रावर रॅम्प बसवलेला नाही, रॅम्प बसवून देण्याची एक आमची समिती आहे. त्या त्या मतदान केंद्रावरती येईल आणि रॅम्प आहे का नाही बघेल. त्या परिसरामध्ये एखादी गरोदर महिला असेल, बाळातीन झालेली महिला असेल, दिव्यांग व्यक्ती असेल, त्या दिव्यांग व्यक्तीला आणि त्या महिलेला मतदान केंद्रावर घेऊन जाण्यासाठी आमच्या परिसरातील ज्या ज्या मतदारसंघातील अंगणवाडी सेविका आहे, आशा वर्कर आहे, बीएलओ आहे, ही यांची जबाबदारी राहील. ज्यांचं वय वर्षे 18 वर्ष पूर्ण झालेलं आहे त्यांनी 9 मतदाराचा फॉर्म भरून घ्यायचा आहे. 9 मतदाराचा फॉर्म भरून त्यांना एक कार्ड आम्ही दिलं जाणार आहे. ते मतदानाचं कार्ड मतदान केंद्रावर जाताना आपल्याला घेऊन जायचं आहे. आम्ही सखी सखी मतदार केंद्र, एक सुंदर मतदार केंद्र निर्माण करणार आहोत. प्रत्येक शहरामध्ये एक स्वच्छ सुंदर थंड पाणी पिण्याची सोय आम्ही आमच्या वतीनं करणार आहोत. त्या ठिकाणी टेंट टाकून मतदारांना बसण्यासाठी एक सुंदर अशी व्यवस्था आम्ही करणार आहोत. हे सगळं करत असताना सर्व मतदारांना आम्ही कळकळीची विनंती या ठिकाणी करत आहोत की येणाऱ्या 26 एप्रिलला आपल्याला सर्वांना मतदान केंद्रावर जाऊन मतदान करायचं आहे. आम्ही केवळ या ठिकाणी मनोरंजन करण्यासाठी आलेलं नाही, आम्हाला मनोरंजन करण्यासाठी पाठवलेलं नाही, तर हे लोकशाही सुदृढ आणि बलशाली करण्यासाठी, आम्हाला मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही सर्वांनी मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा हक्क बजावला पाहिजे, यासाठी आम्ही आपल्या गावामध्ये आलेले आहोत. म्हणून सर्वांना सांगतोय की महाराष्ट्राचे प्रसिद्ध शाहीर मार्तंड कुलकर्णी हे खऱ्या अर्थाने गावोगाव जाऊन मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी जलशाच्या माध्यमातून, शाहिरीच्या माध्यमातून, गीताच्या माध्यमातून प्रयत्न करीत आहेत. त्यांच्याबरोबर गोड गळ्याचे गायक, महाराष्ट्रातील शिक्षक, उत्कृष्ट शिक्षक प्राप्त पुरस्कार प्राप्त शिक्षक आमचे रमेश मुनेश्वर सर यांनी खऱ्या अर्थानं स्वच्छतेचं महत्व संपूर्ण राज्यामध्ये एक वेगळा एक स्वच्छतेचं महत्व सांगण्याचा प्रयत्न केला, ते गणू जाधव सर. त्याचबरोबर महाराष्ट्रातील ज्यांच्या टीव्हीवर कार्यक्रम झाले ते ढोलकीपट्टू साहेबराव वाडवे, त्याचबरोबर या ठिकाणी आमचे आदर्श शिक्षक इंदुरवारजी आणि मी या परिसरातला असल्या कारणाने मी डॉक्टर पंजाब शेरे आपल्याला विनंती करत आहे, येणाऱ्या 26 एप्रिलला आपल्याला मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा हक्क बजावून.
आणि आपल्या घराघरात टीव्ही आल्यापासून अशा मनोरंजनाच्या कार्यक्रमाचा आपल्याला विसर पडत चाललाय, बरोबर आहे? आधी आपल्या गावामध्ये कार्यक्रम व्हायचे, तमाशाचे कार्यक्रम व्हायचे, वगनाट्याचे कार्यक्रम व्हायचे, कलापथकाचे कार्यक्रम व्हायचे आणि त्यातून माणसाचं मनोरंजन व्हायचं. अशामध्ये मनोरंजन नाहीये. आता काय झालं माहितीये? आपली कुटुंब व्यवस्था हळूहळू विभक्त होत चालली आहे. पती पत्नी आणि दोन मुलं एवढ्या पुरता आपला संसार मर्यादित राहिलाय. आई वडील मुलाबाळासोबत, चुलत्या पुतण्यासोबत राहणार. मतदान मागायला म्हणजे मी निवडणुकीला उभा नाहीये, तुम्ही निवडणुकीला उभा नाही. निवडणुकीला उभे कोण आहे 8 तारखेला कळल, परंतु 26 तारखेला प्रत्येकाला मतदान केंद्रावर मतदान करायचं यासाठी सांगायला आम्ही आलो, बरोबर आहे? तर असंच एक जोडी नवीन लग्न झालेलं आहे आणि दोघांनाही मतदानाचा हक्क आला. कार्ड आलंय, छान डिजिटल कार्ड आलंय, माहिती ना कार्ड कसं येतं ते? आणि कार्ड आलंय आणि सकाळी 7ची विधी आहे. या ठिकाणी बसलेल्या प्रत्येक आजोबांनी आतापर्यंत कितीतरी निवडणुकीमध्ये मतदान केलेलं आहे, बरोबर आहे? मतदान केलेलं आहे तुम्ही, लोकशाही वाचवलेली आहे. तर हा नवीन नववधूला आपला नववर काय म्हणतो बघा, मतदानाला सखे आता जायचं, बरोबर आहे? अगं मतदानाला सखे आता जायचं, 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 26 तारखेला मतदान करायचं, करायचं, 26 तारखेला मतदान करायचं. मतदानाला सखे आता जायचं, मतदानाला सखे आता जायचं, जायचं, जायचं. 26 तारखेला मतदान करायचं, करायचं. 26 तारखेला मतदान करायचं, 26 तारखेला मतदान करायचं. मतदानाचं बघा मित्र हो, आमची भारतीय संस्कृती फार श्रेष्ठ आहे. मातृ देव भव, पितृ देव भव. दानाला महत्व आहे, नेत्रदानाला महत्व आहे, वस्त्रदानाला महत्व आहे. आणि सगळ्यात मित्र हो, महत्व जर कशाला असेल तर मतदानाला महत्व, बरोबर आहे. मतदानाचं महत्व फार आहे, लोकशाहीला आधार आहे, लोकशाहीला आधार आहे, लोकशाहीला आधार आहे, लोकशाहीला आधार. सोबत सोबत काय करायचं माहितीये का? मतदान केंद्रात आलेले अधिकारी आपल्या जिल्ह्याचे नसतात, मुनगीरवारजी, ते दुसऱ्या जिल्ह्याचे असतात. तुम्हाला ओळखणारे नसतात, तुम्हाला ओळखणारे नसतात. तर ते काय म्हणतात माहितीये? तुमचं कार्ड दाखवा, तुमचं मतदान कार्ड दाखवा. सोबत ओळख पत्राला न्यायचं, सोबत ओळख पत्राला न्यायचं, न्यायचं, न्यायचं. 26 तारखेला मतदान करायचं, करायचं. 26 तारखेला मतदान करायचं, मतदान करायचं. मतदानाला सखे आता जायचं, मतदानाला सखे आता जायचं, जायचं. 26 तारखेला मतदान करायचं, 26 तारखेला मतदान करायचं, 26 तारखेला मतदान करायचं. मतदानाचं पवित्र दान, मतदानाचं पवित्र दान, समाजात वाढतो मान, समाजात वाढतो मान, समाजात वाढतो मान. शेवटी काय करायचं? बोटाला शाई आता लावायचं, बोटाला शाई आता लावायचं, लावायचं, लावायचं. 21 तारखेला लोकशाहीला सुरक्षित ठेवायचं, लोकशाहीला सुरक्षित ठेवायचं, ठेवायचं, ठेवायचं. 21 तारखेला मतदान करायचं, करायचं. 21 तारखेला मतदान करायचं, 26 तारखेला मतदान करायचं, करायचं.
ताई ग चल मतदान कराया जाऊ, माझ्या दादा ग चल मतदान कराया जाऊ, माझ्या ताई ग चल मतदान कराया जाऊ.
समता, स्वातंत्र्य, बंधू भाव आहे लोकशाहीचा हा धागा.
आहे लोकशाहीचा हा धागा, आहे लोकशाहीचा हा धागा.
नको झोपेत राहू तू आता, हो रे मतदार भाऊ जागा.
हो रे मतदार भाऊ जागा.
राष्ट्रीय कार्य करू, मतदानाची कास धरू, भारत देशाला पुढेच नेऊ.
माझ्या दादा ग चल मतदान कराया जाऊ, माझ्या ताई ग चल मतदान कराया जाऊ, माझ्या दादा ग चल मतदान कराया जाऊ.
मतदानाचे जाणावे मोल, नका दिवस घालवू फोल.
नका दिवस घालवू फोल, नका दिवस घालवू फोल.
26 एप्रिलला सर्वांनी मतदान केलंच पाहिजे. म्हणून म्हणायचं आहे, मतदानाचे जाणावे मोल, नका दिवस घालवू फोल, नका
दिवस घालवू फोल, नका दिवस घालवू फोल.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक, मी मतदान करणारच. जर ज्या लोकांना मतदार कार्ड 18 वर्ष झाले परंतु कार्ड नाही भेटले, अशा लोकांची प्रॉब्लेम कशी सॉल्व करणार? किंवा जे वोटर आहेत समजा, ज्याचे काही हरवले कार्ड समजा, त्यांना परत कार्ड नवीन कसे देणार? किंवा एखाद्या व्यक्ती अचानक मतदान केंद्रावर पोहोचतो तेव्हा त्या लोकांना जे की मतदान कार्ड टायमावर भेटत नाही, की अशी व्यवस्था करणार का तिथं अर्जंटली बा मतदानाचं कार्ड भेटणार? किंवा अशा वेगवेगळ्या ज्या समस्या येत आहे लोकांना, त्या समस्या कशा दूर करणार, याविषयी काय मत आहे सर तुमचं?
संबंधित मतदान केंद्राच्या अनुषंगानं नेमलेले जे काही BLO आहेत, त्या BLOकडं या मतदान आणि या मतदान क्षेत्रातल्या सर्व लोकांची यादी आहे. ज्यांची मतदानात नोंद आहे ती आहे, मृत झालेली आहेत ती आहे आणि ज्यांना नव्यानं मतदान करायचं आहे त्यांनी फॉर्म नंबर 6 भरलेला आहे, अशाही मतदारांचे कार्ड त्या त्या पत्त्यावर त्या मतदारांच्या घरी पोहोचत आहेत. आदरणीय श्रीमती मिनलजी कावली मॅडमनी हा विषय महत्त्वाचा घेतलेला आहे. नवीन मतदार मोठ्या प्रमाणात आले पाहिजेत आणि त्यांनी मतदानामध्ये सहभाग घेतला पाहिजे यासाठी प्रयत्न चालू आहेत. आणि मतदान कार्ड जर तुम्हाला प्राप्त अजून झालं नसेल तर आपण संबंधित BLOला संपर्क करावा. आपल्या शाळेचे शिक्षक ते BLO म्हणून नेमणूक केलेले आहेत, ते तुम्हाला नक्कीच सहकार्य करतील. याउपर जर अजूनही काही तुमचा प्रश्न असेल तर आपण किनवटला येऊन सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार मॅडम यांच्याशी किंवा तिथं संबंधित अधिकाऱ्यांसोबत भेटून आपला प्रश्न नक्कीच निकाली काढू. 26 एप्रिलपर्यंत आपला विषय तात्काळ सुटेल.
पुरावा फक्त मतदान ओळखपत्रच नाही, 17 पुरावे राहतात. मतदान ओळखपत्र जर नसेल तर आपल्या ओळखीचा कोणताही पुरावा असेल, आधार कार्ड आहे, लायसन कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, 17 पुराव्यापैकी कोणताही एक कार्ड घेऊन तुम्ही मतदान करू शकता. मतदान ओळखपत्र पाहिजेच असे काही विशेष नाही. असेल तर आवश्यक आहे, नसेल तर इतर कार्ड तुम्ही जे शासन मान्य ओळखपत्र आहे ते दाखवून तुम्ही मतदान करू शकता.
मी मतदान करणारच आणि मतदान जागृती अभियान अंतर्गत ज्या वोटरच्या ज्या समस्या आहेत त्या समस्याबद्दलही आम्ही प्रश्न विचारले असता त्यांनी पांडे सर, शिरे सर, कुलकर्णी सर यांनी माहिती दिली. त्याचप्रमाणे या कार्यक्रमामध्ये माननीय ज्ञानोबा बने, गट शिक्षण अधिकारी तथा स्वीप कक्ष प्रमुख व माननीय ग. नु. जाधव, केंद्र प्रमुख व प्राध्यापक डॉक्टर मार्तंड कुलकर्णी शाहीर व प्राध्यापक डॉक्टर पंजाब शेरे, माननीय रमेश मुनेश्वर, माननीय भुईया इंदुरवार साहेब वाडवे आणि कॉस्मेटिक HM Idole साहेब, गावातील इस्लापूर गावातील ग्रामविकास अधिकारी शंकर गर्दसवार साहेब आणि ग्रामपंचायतचे सदस्य म्हणून तुकाराम बुनगीर मामा, पाकलवाडा दादा, त्यानंतर कर्मचारी म्हणून गुंजकर, ग्रामपंचायत कर्मचारी म्हणून गुंजकर आणि जगदीश हनवते गावातील नागरिक म्हणून गड्डलवाड काका व प्रत्येक गावाच्या आशा वर्कर ह्याही इथं अंगणवाडीच्या वर्कर याही इथं या कार्यक्रमाला, जसे की सारिका डोंगरे म्हणा किंवा किरकनबाई म्हणा, अशा ह्या वर्कर हे इथंही या कार्यक्रमाची उपस्थित दर्शवली आहे. आणि खरोखरच लोकगीताच्या माध्यमातून हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट साजरा केला, जे की भर चौकामध्ये ईशांत पांडे सरांना ज्या समस्याबद्दल आम्ही विचारले असता त्यांनी सरळ शब्दामध्ये प्रतिक्रिया व्यक्त देऊन त्या प्रश्नाचं उत्तर देऊन खरोखरच लोकांना जागृतीचा मध्ये सहभाग नोंदवला आहे. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब. धन्यवाद. जय भीम.